सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील आज कुपन क्रमांक बासष्टचं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धेतील प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी किंवा तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका, प्रश्न असेल त्यासाठी तुम्ही नक्की कमेंट करा. आजचा प्रश्न कुपन क्रमांक बासष्ट, राष्ट्रकुलचे सुवर्ण राहुल आवारे यांनी केव्हा जिंकले? कुपन क्रमांक बासष्ट, राष्ट्रकुलचे सुवर्ण राहुल आवारे यांनी केव्हा जिंकले? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन हजार अठरा. दोन हजार अठराच्या समोर असलेल्या चौकटीत वाचकांनी, विद्यार्थ्यांनी बरोबरची खूण करून आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे पर्याय क्रमांक एकच्या समोर. विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धेमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तपासण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या, आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न व मार्गदर्शनासाठी नक्की प्रश्न विचारा, मार्गदर्शन केले जाईल. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.